माझ्या हृदयावरी तुझं कोरीते ग नाव, माझ्या हृदयावरी तुझं कोरीते ग नाव. थोडासा थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव.
व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा.
जा उद उद सदानंदीचा उद उद. भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव, भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव. थोडासा थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव. तुझ माझं नात जगाला ग ठाव, मायलेकीच नात शेवटाला जाव. तुझ माझं नात जगाला ग ठाव, मायलेकीच नात शेवटाला जाव. माझ्या हृदयावरी तुझं कोरीते ग नाव, माझ्या हृदयावरी तुझं कोरीते ग नाव. थोडासा थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू, थोडासा जीव लाव. भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव, भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव. असं कस आंबा लाग लाग ध्यास, आना पाण्याचा मला जाईना ग घास. असं कस आंबा लाविलाच ध्यास, आना पाण्याचा मला जाईना ग घास. माझ्या हृदयावरी मी कोरीते ग नाव, माझ्या हृदयावरी मी कोरीते ग नाव. थोडासा थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू, थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग आंबा, थोडासा जीव लाव. असं कस आंबा लाविलस येड, हिरावून नेला माझा काळजाचा गड. असं कस आंबा लाविलस येड, हिरावून नेला माझा काळजाचा गड. माझ्या हातावरी मी गोंदिते ग नाव, माझ्या हातावरी मी गोंदिते ग नाव.
थोडासा जीव लाव ग आंबा थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू थोडासा जीव लाव. भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव, भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव. थोडासा थोडासा जीव लाव ग आंबा थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग आंबा थोडासा जीव लाव. भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव, भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव. थोडासा जीव लाव ग आंबा थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू थोडासा जीव लाव. तुझं माझं नात जगाला ग ठाव, पतीचं प्रेम शेवटाला जाव. तुझं माझं नात जगाला ग ठाव, पतीचं प्रेम शेवटाला जाव. कुंकावरती माझ्या तुझं कोरीते गना, कुंकावरती माझ्या तुझं कोरीते गना. थोडासा जीव लाव ग आंबा थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू थोडासा जीव लाव. भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव, भोळी माझी भक्ती भोळा माझा भाव. थोडासा थोडासा जीव लाव ग आंबा थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग आंबा थोडासा जीव लाव. थोडासा जीव लाव ग येडू थोडासा जीव लाव. लाव ग येडू थोडासा जीव लाव.